गोंदियातून मोठी बातमी. प्रवक्ता अनंतसह 11 जहाल नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. नक्षल चळवळीला लागलेला मोठा धक्का. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण जाणून घेणार आहोत नक्षलवाद्यांच्या एकत्रित आत्मसमर्पणाचं नेमकं कारण काय आहे आणि सरकारच्या दबावामुळे हा निर्णय घ्यावा लागला असेल का आणि याचा पुढील सुरक्षा परिस्थितीवर नेमका काय परिणाम होऊ शकतो. तर गोंदियामध्ये शुक्रवारी मोठी कारवाई घडली. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विशेष क्षेत्रीय समितीचा प्रमुख प्रवक्ता अनंत यांच्यासह दरेकसा दलमचे 11 जहाल नक्षलवाद्यांनी गोंदिया पोलिसांसमोर आले आणि आत्मसमर्पण केलं. पण ही घटना विशेषत्वाने महत्त्वाची आहे, कारण माओवादी नेतृत्वाचं 1 जानेवारी 2026 पर्यंतची मुदत मागितली होती. तर 27 नोव्हेंबरलाच अनंताने पत्रक जारी करून सांगितलं होतं की आम्ही 1 जानेवारी रोजी शस्त्रत्याग करून मुख्य प्रवाहात येऊ. पण त्याआधीच त्यांनी अचानक पोलिसांशी संपर्क साधला आणि तात्काळ आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. सरकारचा दबाव म्हणजेच छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा यांनी अगोदर स्पष्ट चेतावणी दिली होती, अधिक वेळ नाही, तात्काळ शस्त्र टाका. ही चेतावणी आणि सुरू असलेली मोहीम लक्षात घेता नक्षलवाद्यांनी ठरलेल्या तारखेआधीच हात टेकले असावेत असं मानलं जात आहे. MMC क्षेत्रासाठी मोठा धक्का आहे, कारण 11 पैकी अनेक जुन्या, अनुभवी आणि जहाल असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. यामुळे दरेकसा दलमची ताकद मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी या आत्मसमर्पणाला दुजोरा दिलेला आहे. तर नक्षल चळवळीवर मानसिक आणि संघटनात्मक मोठा परिणाम. गोंदिया, गडचिरोली, बालाघाट परिसरातील सुरक्षा वातावरण अधिक मजबूत आणि जंगलात सक्रिय असलेल्या गटांना मोठा संदेश आहे. सरकारशी मुकाबला कठीण आहे आणि अनंतसह या 11 जणांच्या आत्मसमर्पणाने नक्षल चळवळीला मोठा फटका बसलेला आहे. सरकारच्या धोरणांमुळे आणि वाढत्या दबावामुळे येत्या काळात आणखीन माओवादी गट आत्मसमर्पण करू शकतात अशी शक्यता व्यक्त होते. या महत्त्वाच्या सुरक्षा आणि राज्यातील अपडेटसाठी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.